नाशिक जिल्ह्यात असलेल्या नांदगाव तालुक्यातील अवैध व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीला अभय नाही अशी ठाम भूमिका नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी घेतल्यानंतर चांगल्या चांगल्यांचे धाबे दणाणलेत. नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना गुप्त माहितीच्या आधारे चाळीसगाव येथून नांदगाव शहरामध्ये दोन गुटखा विक्री माफिया येणार असल्याची माहिती मिळताच N 753 national highway Hutatma Chowk येथे सापळा रचून दोन गुटखा विक्री माफिया आरोपी रोहित शरद यादव वयवर्ष 21, आकाश रामदास आहेर वयवर्ष 24 यांना रंगेहात पकडून 30,810 रुपये मुद्देमालासह अटक करून दोन मोबाईल, MH 20 GS 6376 या क्रमांकाची एक मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. पोलीस शिपाई सागर बोरसे यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना अटक करण्यात आली आहे. नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर पुढील तपास करत आहेत.